बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सामाजिक समता या समाजाच्या भक्कम पायावरच मजबूत राष्ट्र निर्माण होऊ शकतं, त्यासाठी समाजातील भेदभाव संपवण्याची गरज असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. तिहेरी तोंडी तलाक या मुद्द्याचं राजकारण करू नका, मुस्लिम समाज स्वतःच हा प्रश्न सोडवेल, पंतप्रधानांचा विश्वास. येत्या 2022 सालापर्यंत देशातल्या 40 कोटी तरुणांना कौशल्यपूर्ण बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याची व्यंकय्या नायडू यांची माहिती. देशात दर्जेदार शिक्षण प्रणाली विकसित करण्यासाठी केंद्र सरकारचे विशेष प्रयत्न, सरकारी शाळांची गुणवत्ताही सुधारणार, प्रकाश जावडेकर. काश्मीरातल्या हिंसाचारामागे राष्ट्रविरोधी शक्तींचा हात, परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी विशेष रणनीती आखण्यात येत आहे, संरक्षण राज्यमंत्री भामरे. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेला मलेशियात सुरुवात, भारत आणि ग्रेट ब्रिटन यांच्यातला सलामीचा सामना बरोबरीत. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. सामाजिक समता हा समाजाचा भक्कम पाया असून या पायावरच मजबूत राष्ट्र निर्माण होऊ शकतं असं सांगून समाजातला उच्च नीच भेदभाव संपवण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. समाजसुधारक बसवेश्वर आणि इतर संतांच्या उपदेशांचं 23 भाषांमधल्या अनुवादित खंडाचं प्रकाशन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते.
बिना भेदभाव, कोई भेदभाव नहीं, बिना भेदभाव इस देश के हर व्यक्ति को अपना घर होना चाहिए, भेदभाव नहीं होना चाहिए. बिना भेदभाव हर किसी को 24 घंटे बिजली मिलनी चाहिए. बिना भेदभाव हर गांव में गांव तक सड़क होनी चाहिए. बिना भेदभाव हर किसान को सिंचाई के लिए पानी मिलना चाहिए, खाद मिलना चाहिए, फसल का बीमा मिलना चाहिए. यही तो है सबका साथ सबका विकास.
तिहेरी तोंडी तलाक या मुद्द्याचं राजकारण करू नये अशी विनंती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केली. या मुद्द्यावर चर्चा सुरू असून मुस्लिम समाज स्वतःच हा प्रश्न सोडवेल, या समाजातले लोक हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढे आले तर उत्तमच असं पंतप्रधानांनी सांगितलं. गुरु बसवेश्वर 12व्या शतकातले समाजसुधारक आणि संत होते. त्यांनी हिंदू धर्मातल्या जातीव्यवस्था आणि कर्मकांडांचा विरोध च्या डिजिटल आवृत्तीचं प्रकाशनही यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं.
येत्या 2022 सालापर्यंत देशातल्या 40 कोटी तरुणांना कौशल्यपूर्ण बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी सांगितलंय. ते आज सकाळी हैदराबादमध्ये एका आरोग्य शिबिराचं उद्घाटन करताना बोलत होते. वस्त्रोद्योग, वाहन निर्मिती, बांधकाम तसंच किरकोळ व्यापार या क्षेत्रांमध्ये 11 कोटी कुशल कामगारांची आवश्यकता भासणार आहे. त्यादृष्टीनं कौशल्य विकास कार्यक्रमांमध्ये सुधारणा केली जात आहे, असंही त्यांनी सांगितलं. सध्या देशातल्या 60 जिल्ह्यांमध्ये प्रधानमंत्री कौशल्य केंद्र उभारली आहेत. त्याचा विस्तार करून 600 जिल्ह्यांपर्यंत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. शिक्षण हाच केंद्र सरकारच्या प्राधान्याचा विषय असून देशातल्या सर्व सरकारी शाळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी राज्य सरकारांना बरोबर घेऊन विशेष प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं आहे. पश्चिम विभागाच्या 2 दिवसीय शाळेचं उद्घाटन जावडेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सर्वच राज्यातल्या शिक्षणाची स्थिती वेगवेगळी आहे, मात्र त्यात सुधारणा करून दर्जेदार शिक्षण प्रणाली विकसित करण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करत आहे, असं त्यांनी सांगितलं. काही खासगी शाळात आकारण्यात येणाऱ्या भरमसाठ शुल्कावर नियंत्रण आणण्यासह सीबीएसईच्या शाळांवरही सरकारी नियंत्रण ठेवण्याच्या सरकार काम करत असल्याचं जावडेकर यावेळी म्हणाले. नागपूर आणि वाराणसी इथे मल्टी मॉडल हब बनवण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते महामार्ग आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपुरात एका कार्यक्रमात बोलताना दिली. सिंचन क्षमता वाढली तर शेतकऱ्यांच्या आत्महत्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. तूर प्रश्नही महत्वाचा असून यासंदर्भात देशाच्या त्यांनी यावेळी दिली. नागपुरातल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आधुनिक सोयी सुविधा पुरवण्यासाठी लवकरच निविदा काढण्यात येणार आहेत. बंद पडलेल्या 10 सरकारी सिमेंट कंपन्याही लवकरच सुरू करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. बेरोजगारी कमी करण्यासाठी स्थानिक युवकांना रोजगार द्यावा, असंही गडकरी यांनी यावेळी सुचवलं. काश्मीरमध्ये गेल्या काही महिन्यांपासून होणाऱ्या दगडफेकीच्या घटना आणि उफाळून येणाऱ्या हिंसाचारामागे राष्ट्रविरोधी शक्तींचा हात आहे. भारतीय सैन्याशी समोरासमोर लढणं शक्य नसल्यानं काश्मिरी युवकांची दिशाभूल करून भडकवण्याचं काम सुरू आहे. या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू असून हिंसाचार थांबवण्यासाठी विशेष रणनीती आखण्यात येत असल्याचं संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी सांगितलंय. माजी सैनिक, हुतात्मा सैनिकांच्या पत्नी आणि वीरमाता यांच्या अधिवेशनाचं उद्घाटन करताना ते आज नाशिक इथे बोलत होते. कुलभूषण जाधव यांच्या संदर्भात पाकिस्ताननं अनुचित पाऊल उचललं तर भारत कदापि सहन करणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. जाधव हे रॉचे एजंट नसल्याचं स्पष्ट करून त्यांच्या सुटकेसाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
पुरंदर इथल्या छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भूसंपादनासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत बैठक झाली. या विमानतळाच्या भूसंपादन प्रक्रियेबाबतच्या पुढच्या कार्यवाहीसाठी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आता अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. संपूर्ण रकमे अदा करणं, निर्वाह भत्त्यासह विकसित भूखंडाचा परतावा देणं, जमिनीच्या बदल्यात पर्यायी जमीन देणं, कोची विमानतळाच्या धर्तीवर विमानतळ विकास कंपनीमध्ये जमीन मालकाला भागीदार करून घेणं या 4 पर्यायातून एखादा पर्याय निवडण्याचं स्वातंत्र्य बाधित जमीनधारकांना देण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक रमेश मेहता लिखित विश्वातील अद्वितीय संघटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या पुस्तकाचं प्रकाशन उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज मुंबईत करण्यात आलं. संघाचं खरं स्वरूप पुस्तकाद्वारे जनमानसासमोर आणल्याबद्दल गडकरी यांनी मेहता यांचे यावेळी आभार मानले. मुंबई लातूर एक्सप्रेस बिदरपर्यंत वाढवायच्या रेल्वे बोर्डाच्या निर्णयाविरोधात लातूरमध्ये सुरू असलेल्या आंदोलनानं उग्र रूप धारण केलंय. सर्वपक्षीय लातूर रेल्वे बचाव समितीनं आज शहरातल्या गांधी चौकात 3 तास धरणं आंदोलन केलं. यावेळी लातूरचे खासदार डॉ. सुनील गायकवाड यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी 5 आंदोलकांना अटक केली. या प्रकरणी औरंगाबादच्या खंडपीठात एक याचिकाही दाखल करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातल्या अलिबागला जोडणाऱ्या 4 पैकी 3 रस्त्यांची धुळधाण झाल्याच्या निषेधार्थ अलिबागवासियांनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. खड्डेच खड्डे पडलेल्या या रस्त्यावरून प्रवास करताना अपघात झाल्याच्या कित्येक घटना घडल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार निवेदनं देऊनही परिस्थितीत काहीच फरक पडलेला नाही, असा आरोप यावेळी करण्यात आला. वायशेत इथल्या RCF गेटजवळ झालेल्या या आंदोलनात विविध प्रकारच्या वाहतूक संघटना तसंच 18 ग्रामपंचायतीतले हजारो नागरिक सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे वाहतूक 2 तास बंद पडली होती. पावसाळ्यापूर्वी सर्व रस्त्यांची दुरुस्ती केली जाईल असं लेखी हमीपत्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
खात्याला वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. जवळजवळ आतापर्यंत 40-50 वेळा निवेदन दिलेलं असेल, परंतु त्यांनी असेच थातूरमातूर कामं केलेले आहेत. व्यवस्थित रस्ते, चांगले रस्ते व्हावे त्याच्यासाठी आम्ही नेहमीच धडपडत असतो आणि आमच्या सर्व विक्रम मेंढर चालक मालकांना त्याच्यामुळे नाक त्रास सहन करायला लागत आहेत.
जी जेटी बांधतोय रोरो सेवासाठी, त्याच्यासाठी करोडो रुपये खर्च करतोय, कशासाठी? लॉन्च हलू नये म्हणून. तेच जर करोडो रुपये त्यातले अर्धे जर खर्च केले रोडसाठी, रोडला गाड्या हलणार नाही.
शेतकऱ्यांना कुकडी नदीचं पाणी मिळावं या मागणीसाठी श्रीगोंदा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राहुल जगताप यांच्यासह शेतकऱ्यांनी नदीच्या कालव्यात ठिय्या आंदोलन केलं. फळबागा जगवण्यासाठी पाणी देण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे.
पिण्यासाठी 3 TMCचं रोटेशन या ठिकाणी सरकारने सोडण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये आमची मागणी आहे की अजून सुद्धा धरणात पाणी उपलब्ध आहे आणि अजून 1 TMC पाणी जर त्या ठिकाणी सोडण्याचा निर्णय झाला तर 4 TMC मध्ये प्रत्येक वेळी आपण या ठिकाणी शेतीच्या पाण्याचं रोटेशन काढत असतो. आम्हाला पिण्याचं पाण्याची आज तेवढ्या प्रमाणात अजिबात आवश्यकता नाही. आज आम्हाला आवश्यकता आहे की आमच्या फळबागांना शेतीसाठी पाण्याची आवश्यकता आहे. आम्ही इथून पाणी मिळाल्याशिवाय कॅनेलमधून अजिबात उठणार नाही.
आंदोलनाच्या आजच्या चौथ्या दिवशी आमदार राहुल जगताप यांच्यासह 40 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आलं. समाजातल्या गरजूंनी मुद्रा कर्ज योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी वाशिम इथे केलंय. शेतीसोबत जोडधंदा केल्यास शेती किफायतशीर ठरेल, दुग्ध व्यवसायाला चांगले दिवस आले आहेत असं सांगून गवळी समाजानं दुग्ध व्यवसाय सुरू ठेवावा असं त्यांनी सुचवलं. गवळी समाजाच्या विभागीय मेळाव्यात अहिर यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. खासदार भावना गवळी, आमदार राजेंद्र पाटील आणि अमित झनक यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक हे समाजाचे प्रेरणास्रोत आहेत. त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा फायदा जनतेनं घ्यावा असं प्रतिपादन पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी आज केलं. धुळ्यामध्ये महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या 32व्या अधिवेशनात ते आज बोलत होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध योजना सरकार राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या समित्यांवर एक महिला आणि एक पुरुष प्रतिनिधी यांची नियुक्ती केली जाईल, त्यासाठी नियमांमध्ये आवश्यक ती दुरुस्तीही केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी छायाचित्र प्रदर्शनाचं उद्घाटन आणि स्मरणिकेचं प्रकाशनही रावल यांच्या हस्ते करण्यात आलं. राज्यातल्या पदविकाधारक पशुवैद्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन रोजगार हमी आणि पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी आज दिलं. पशुचिकित्सा व्यवसायी संघटनेनं धुळ्यात भरवलेल्या मेळाव्याचं उद्घाटन करताना ते बोलत होते. पशुवैद्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर त्यांना शेतकऱ्यांना दर्जेदार सेवा उपलब्ध करून देता येईल असंही ते म्हणाले. जिल्ह्यातल्या पशुवैद्यकीय दवाखान्यांमधली रिक्त पदं भरली जातील असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. पदविकाधारक पशुवैद्यांना व्यावसायिक नोंदणी करण्याची परवानगी मिळाली अशी मागणी यावेळी करण्यात आली. घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती परभणी जिल्ह्यात पूर्णा येथे उत्साहात साजरी करण्यात आली. आज काढण्यात आलेल्या मिरवणुकीचं शहरातल्या विविध भागात अनेक संघटनांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. पारंपरिक वाद्यांच्या गजरात मोठ्या उत्साहात काढलेल्या या मिरवणुकीदरम्यान मार्गावरच्या महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
राज्यात रिक्षा आणि टॅक्सीचं भाड्याचं सूत्र ठरवण्यासाठी शासनानं नेमलेल्या समितीनं राज्यातल्या रिक्षा आणि टॅक्सी संघटनांची तसंच ग्राहक प्रतिनिधींची मतं आजमावली. मात्र व्यापक प्रमाणावर समितीकडे मतं मांडता यावीत यासाठी संगणकीय सर्वेक्षण घेण्यात येणार आहे. www.transport.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन भरण्यासाठी अर्ज अपलोड करण्यात आले आहेत. मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये अर्ज अपलोड करण्यात आले आहेत. रिक्षा टॅक्सीचं भाडेदर ठरवणं तसंच वेळेवर आणि आरामदायी सेवा मिळण्याच्या दृष्टीनंही या सर्वेक्षणाचा उपयोग होणार आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष BC Khatua यांनी दिली आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. ज्येष्ठ गायिका सुमन कल्याणपूर यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन आणि पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या हस्ते आज मुंबईत त्यांचा सत्कार करण्यात आला. सुमन कल्याणपूर यांनी आपल्या अलौकिक गायनानं रसिकांवर गारूड घातलं होतं. या गायनापासून नव्या पिढीनं प्रेरणा घेतली पाहिजे, अशा शब्दात महाजन यांनी त्यांचा गौरव केला. संगीत ही भारताची वैदिक परंपरा आहे, ही आज एक चिकित्सा पद्धती बनली आहे, असंही त्या म्हणाल्या. यावेळी ज्येष्ठ संगीतकार यशवंत देव, अमीन सायानी, आशिष शेलार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून जनतेशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 31वा भाग असणार आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. आणि आता हॉकीच्या मैदानावरची बातमी. मलेशियात इपोह इथे आजपासून सुरू झालेल्या 26व्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत भारत आणि ग्रेट ब्रिटन यांच्यातला सलामीचा सामना 2-2 असा बरोबरीत सुटलाय. आकाशदीप सिंगनं 19व्या मिनिटाला आणि मनदीप सिंगनं 48व्या मिनिटाला गोल करून भारताला आघाडी मिळवून द्यायचा प्रयत्न केला, परंतु ग्रेट ब्रिटनच्या खेळाडूंनी 25व्या आणि 52व्या मिनिटांना गोल चढवून भारताचा विजयवारू रोखला. उद्या भारताची लढत न्यूझीलंडशी होणार आहे.
आणि आता हवामान. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ आणि तासगाव तालुक्यात आज गारांचा जोरदार पाऊस झाला असून त्यामुळे द्राक्ष आणि इतर पिकांचं मोठं नुकसान झालंय. तासगाव तालुक्यातल्या सावळज, सिद्धेवाडी, अंजनी, डोंगरसोनी, दहिवडी, गव्हाण, वज्रचोंडे इथे गारांचा तर कवठे महांकाळ तालुक्यात घाटनांद्रे, तिसंगी, कौडलापूर आणि कुच्ची गावात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. लातूर जिल्ह्यात चाकूर तालुक्यात येरोळ इथेही वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या हलक्या सरी आज आल्या. घरणी, मोहदळ पाटी दरम्यान तुरळक गारांसह पाऊस झाला. पशुचारा भिजू नये यासाठी शेतकऱ्यांची यावेळी धावपळ उडाली. राज्यात ब्रह्मपुरी इथे सर्वात जास्त तापमान 45.1 अंश सेल्सिअस इतकी नोंद झाली. येत्या 48 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 23, नागपूर 43 आणि 26, पुणे 38 आणि 22, औरंगाबाद 39 आणि 22, नाशिक 37 आणि 20, कोल्हापूर 37 आणि 22, रत्नागिरी 34 आणि 25, सोलापूर 40 आणि 23 आणि अमरावती कमाल 40 आणि किमान 26 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सामाजिक समता या समाजाच्या भक्कम पायावरच मजबूत राष्ट्र निर्माण होऊ शकतं, त्यासाठी समाजातील भेदभाव संपवण्याची गरज असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. तिहेरी तोंडी तलाक या मुद्द्याचं राजकारण करू नका, मुस्लिम समाज स्वतःच हा प्रश्न सोडवेल, पंतप्रधानांचा विश्वास. येत्या 2022 सालापर्यंत देशातल्या 40 कोटी तरुणांना कौशल्यपूर्ण बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याची व्यंकय्या नायडू यांची माहिती. देशात दर्जेदार शिक्षण प्रणाली विकसित करण्यासाठी केंद्र सरकारचे विशेष प्रयत्न, सरकारी शाळांची गुणवत्ताही सुधारणार, प्रकाश जावडेकर. काश्मीरातल्या हिंसाचारामागे राष्ट्रविरोधी शक्तींचा हात, परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी विशेष रणनीती आखण्यात येत आहे, संरक्षण राज्यमंत्री भामरे. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेला मलेशियात सुरुवात, भारत आणि ग्रेट ब्रिटन यांच्यातला सलामीचा सामना बरोबरीत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.